श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर चारशे बत्तीस. परमेश्वर भज्य संबंध वद्य इतर वचनाचे निरूपण. भट्टोबासांनी विचारले, जी जी परमेश्वर आणि परमेश्वराचा परमेश्वराचा संबंध अर्थात स्थान प्रसाद या दोहीची उपासना एकच आहे की भिन्न आहे? सर्वज्ञांनी सांगितले, भिन्न आहे. जी जी ते कसे? सर्वज्ञांनी सांगितले, वानर्या, परमेश्वर भज्य संबंधू वद्य. हो देवा, तर संबंध वंदनीय तो का? सर्वज्ञांनी सांगितले, वानर्या, ज्या प्रसन्नतेने परमेश्वर सकळ जीवाचे रक्षण व उद्धरण करतात, सकळ जीवाला एकाच वेळेला आपापल्या प्रतीतीने दिसतात, जसे मल्लाच्या वेशात श्री श्रीकृष्ण चक्रवर्तींना सकळ लोकांनी पाहिले आणि ज्या प्रसन्नतेने सर्व देवता चक्राचे परमेश्वरू शोधकू वेदकू बोधकू द्रावकू प्रकाशक आहेत, म्हणून प्रसन्नता ऐसा एकू धर्मू ईश्वराची आरती. जेथे जेथे तेथे प्रसन्नता सुपरते तो संबंध व्यक्त व्यक्त संबंधी अव्यक्त प्रसन्नता परमेश्वरू निक्षेपिती मग आपुला संबंध देती, म्हणून म्हणून संबंधू वद्य. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.